अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
आणि आहेतच आणि त्या खूप जुन्या आहेत, 40 वर्षाच्या आहेत आणि ते राणेसाहेब तरी विसरणार नाहीत. कारण शेवटी आज त्यांची अशी धारणा आहे किंवा समज आहे की आतापर्यंत जी काही पदं मिळाली आहेत ती शिवसेनेत पक्षातून आल्यापासूनची आतापर्यंत मिळालेली आहेत, त्यामुळे सुरुवात शिवसेनेपासून झालेली आहे. पण आता ह्या वेळेस देवाच्या दयेने म्हणा सगळे पक्ष एकत्र आले, त्यात शिवसेना हा पक्ष आला, त्यामुळे बाळासाहेबांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. विश्वास हाच व्यक्त करेन, राणेसाहेबांनी प्रचंड मताने बहुमताने निवडून येतील आणि कोकणच्या विकासाला परत एकदा आता झालेला आहे त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात करतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.